नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
नांदुरा तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करण्याचे आदेश. नांदुरा, दि सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नांदुरा तालुक्यात काल झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीपिके आणि घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे. परिस्थितीची गंभीर दखल घेत तहसीलदार नांदुरा यांनी तातडीने नुकसानीचे प्राथमिक सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात माहिती देताना तहसीलदारांनी सांगितले की, अतिवृष्टीमुळे काही भागांमध्ये पिके तसेच मालमत्तेचे नुकसान झाल्याचे संकेत मिळत आहेत. नागरिकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासन पूर्णपणे तत्पर आहे. तहसील कार्यालयात कालच याबाबत तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील नुकसानीचा प्राथमिक अहवाल तातडीने सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या अहवालानंतर शासनाच्या नियमांनुसार अंतिम पाहणी करून पात्र लाभार्थ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रशासनाकडून आवश्यक कार्यवाही केली जाणार आहे. तहसीलदारांनी नागरिकांना आवाहन केले आहे की, या नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी नागरिकांनी धीर सोडू नये, तसेच प्रशासनाच्या पाहणी पथकांना सहकार्य करावे. गरज असल्यास बाधित नागरिकांनी स्थानिक तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क साधावा. अखेरीस तहसीलदार नांदुरा साहेब यांनी स्पष्ट केले की, नागरिकांच्या हिताचे रक्षण करणे हेच आमचे प्रथम कर्तव्य आहे आणि कोणत्याही पात्र नागरिकाला मदतीपासून वंचित ठेवले जाणार नाही.
काल कालच्या दिवशी नांदुरा तालुक्यामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी लोकांची घरं पडलेली आहेत. त्याबाबत आम्ही कालच संबंधित गटविकास अधिकारी आणि कृषी अधिकारी नांदुरा तालुका यांची मिटिंग घेऊन संबंधित ग्रामसेवक, परत आपले कृषी सहाय्यक आणि तलाठी यांना देखील मिटिंगला उपस्थित राहण्यास सांगितले होतं आणि त्यांना त्या मिटिंगमध्ये झालेल्या नुकसानीचे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचे प्राथमिक अहवाल सादर करण्याचे आदेशित केलेले.